है कि है। जे साथ है साथ है ते जे काय बोलले राणे राणे साहेबांनी जे काम केलंय मागच्या पस्तीस वर्षात ते संपूर्ण जगाला माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे वैभव खेडेकरांनी मला एक गोष्ट सांगितली की साडेसात हजार कोकणातली लोक बी बीएसटी मध्ये राणेसाहेबांमुळे लागले आणि साडेसात हजार घर ही कोकणातली बसवली आजही मुंबईमध्ये आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा अनेक पोलीस अधिकारी भेटतात ते आम्हाला सांगतात की आम्हाला घर राणे साहेबांमुळे मिळालं ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला मिळाली ती प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळाली होती आम्ही काल सगळ्यांनी शपथ घेते तो चिपूणचा नाचा बडबडलाय त्यानंतर आम्ही सगळ्यांनी शपथ आहे की जोपर्यंत पर्यंत यांना पाडत नाही ना, ना तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही काल मी मीडियाला पण सांगितलंय नारायण राणेसाहेब ज्यावेळेला ज्या वेळेला निवडून येतील त्यावेळेला पहिला मिठाईचा पेढा आम्ही स्वतः तुम्हाला आणून देईल त्यामुळे आमचा आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा असेल आमच्या घरचा उमेदवार म्हणून आम्ही काम करू आणि राणे साहेबांना निवडून आणू हा आमचा शब्द आहे तुम्हाला धन्यवाद आजचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा